नमस्कार मित्रांनो, MK All Newsमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, वनरक्षक भरतीचं अजून एक महत्त्वाचं अपडेट, तर शासकीय वैद्यकीय प्रमाणपत्राबाबत एक अपडेट आलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, नाशिक वनरक्षक गट क पदभरती सन 2023. तर एक प्रसिद्धीपत्रक आहे मित्रांनो, 25 तारखेलाही प्रसिद्ध झालेलं आहे, तर 26 तारखेला वेबसाईटवर अवेलेबल होतं. तर यामध्ये काय सांगितलेलं आहे की शासकीय वैद्यकीय प्रमाणपत्राबाबत सांगितलेलं आहे मित्रांनो. तर पॉईंट नंबर 5 तुम्ही बघा मित्रांनो. आता ज्या उमेदवारांची डॉक्युमेंट चेकिंग झालेलं आहे तर त्यावेळेस तुमच्याकडे शासकीय वैद्यकीय प्रमाणपत्र नसेल तरीही चालेल, काही अडचण नाही मित्रांनो. मात्र ज्यावेळी तुमची मैदान चाचणी आहे ना तेव्हा तुम्हाला सबमिट करायचं आहे. इथं त्यांनी तेच सांगितलेलं आहे की जाहिरात प्रसिद्ध केल्याप्रमाणे दाव चाचणीकरिता शारीरिकदृष्ट्या सुदृढ असल्याबाबतचे प्रमाणपत्र संबंधित उमेदवाराने शासकीय वैद्यकीय अधिकारी किंवा नोंदणीकृत अधिकारी तर यांच्याकडून प्राप्त करायचं आहे. तसेच स्वतःचे वचनपत्रही सादर करायचं आहे मित्रांनो. आलं ना लक्षात? आता इथं दोन भाग पडतात मित्रांनो. आता काही जिल्ह्यांमध्ये कसं आहे, ज्यावेळेस डॉक्युमेंट चेकिंग आहे ना त्यावेळेस म्हणजे समजा सकाळी 7 वाजता त्यांना डॉक्युमेंट चेकिंगला बोलवण्यात आलेले आहे, तर त्यांचं 4 वाजता मैदान चाचणी आहे, तर त्यांना कंपल्सरी तेव्हाच डॉक्युमेंट चेकिंग करतानाच सबमिट करावा लागणार आहे. आता असे काही उमेदवार आहेत तर त्यांचा आज समजा 27 तारीख आहे, आज डॉक्युमेंट चेकिंग आहे, तर 1 फेब्रुवारी किंवा 2 फेब्रुवारीला मैदान चाचणी आहे, तर त्यांच्यासाठी चांगली संधी आहे मित्रांनो. तुमच्याकडे प्रमाणपत्र म्हणजे शासकीय वैद्यकीय प्रमाणपत्र नसेल तरीही चालेल, फक्त तुमचे डॉक्युमेंट व्यवस्थित घेऊन जा. बाकी नंतर ना तुम्ही ज्यावेळेस तुमची मैदान चाचणी ना त्यावेळेस तुम्ही सबमिट केलं तरीही चालेल, काही अडचण येणार नाही. फक्त इथं एकच प्रॉब्लेम आहे मित्रांनो, ज्या दिवशी उमेदवारांचे डॉक्युमेंट चेकिंग त्याच दिवशी ग्राउंड असेल तर त्यांनाच प्रॉब्लेम आहे. तर प्रमाणपत्र कसं काढायचं आहे त्याचाही मी एक व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. आणि दाव चाचणीमध्ये मित्रांनो RFID chip use होणार आहे, सर्वांना माहीतच आहे. माहीत नसेल तर यावर मी एक व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो, व्हिडिओ बनवून मी तुम्हाला सांगणार आहे RFID. तर पोलीस भरती तुम्ही दिला असेल तर तुम्हाला माहीतच असणार, चेस्टमध्ये किंवा पायाच्या राईट किंवा लेफ्टमध्ये एक चिप बांधली जाते, सेन्सरमार्फत आपलं टायमिंग ते काउंट करतात मित्रांनो. तसेच नाशिकचं पूर्ण जो मैदान चाचणी ना त्याचा टाईमटेबल पण प्रसिद्ध झालेलं आहे मित्रांनो. तर जे उमेदवार नाशिकचे ते बघून घ्या. तसेच मित्रांनो वनरक्षक भरतीला तर वजन किती पाहिजे, भरपूर उमेदवारांचे कमेंट होते की माझं वजन कमी आहे, मी अपात्र ठरेल का? तर यामध्ये मित्रांनो उंचीनुसार वजन किती पाहिजे BMI यानुसार काढली जाणार आहे मित्रांनो. तर ते आपण वजन कसं चेक करायचं तर संपूर्ण त्यावर एक मी व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. तुम्ही जस्ट स्क्रीनला टच करा, वर आयकॉनचं लोगो दिसेल, तिथं तुम्हाला व्हिडिओ मिळेल, तिथं पूर्ण तुम्हाला प्लेलिस्टच मिळणार आहे. तो व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला लक्षात येऊन जाईल. ओके, तर अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण का भरपूर उमेदवारांना अजून शासकीय वैद्यकीय प्रमाणपत्र मिळालेलं नाही, तर ते टेन्शनमध्ये आहेत. आता 1-2 जिल्ह्यांचे सोडून बाकी जिल्ह्यांचं कसं आहे की आज डॉक्युमेंट चेकिंग असेल तर 3-4 दिवसांनीच मैदान चाचणी आहे मित्रांनो. ओके, पहिला तुम्ही डॉक्युमेंट चेकिंग करून घ्या, व्यवस्थित करून घ्या, नंतर शासकीय वैद्यकीय प्रमाणपत्र काढून घ्या मित्रांनो. तर ज्या जिल्ह्यांमध्ये त्याच दिवशी आहे डॉक्युमेंट चेकिंग आणि त्याच दिवशी मैदान चाचणी असेल तर त्यांना नाही इलाज आहे, घेऊन जावायच लागणार आहे. ओके, तर thank you for watching my video.